आणखी एक महत्त्वाची बातमी येते gadchiroli. gadchiroli ही अत्यंत महत्त्वाची बातमी. gadchiroli त 2 ठिकाणी नक्षलवाद्यांनी गोळीबार केलेला आहे आणि जवानांवर, निवडणुकीचा बंदोबस्त असणाऱ्या जवानांवर हा हल्ला झालेला आहे. तुमरीकसा गावाजवळ सीआरपीएफच्या जवानांवर हा गोळीबार करण्यात आला आहे. बूथवरून परतत असताना धानोऱ्यात सीआरपीएफवर गोळीबार करण्यात आलेला आहे आणि एटापल्लीत भूसुरुंगाचा स्फोट, 3 जवान जखमी झालेले आहेत आणि परसल गद्दी या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. निवडणूक बंदोबस्तावरून परतत असताना नक्षल्यांनी हा भ्याड हल्ला केला आहे. gadchiroli त 2 ठिकाणी नक्षलवाद्यांचा गोळीबार पाहायला मिळाला. तर आपण बघितलेलं आहे की सगळ्यात मोठी लोकशाहीची जी मतदानाची प्रक्रिया होती पहिल्या टप्प्याची, ती आज पार पडलेली आहे आणि यावेळेस आपण थेट जाऊया आमचे प्रतिनिधी हेमंत यांच्याकडे. हेमंत, आपण बघतोय आज मतदान पार पडलेलं आहे, 5-6 वाजलेले आहेत. मतदानाचा पहिला टप्पा जो आहे तो पूर्णपणे पार पडलेला आहे. कसं वातावरण तुम्ही पाहिलं हे वार्तांकन करत असताना?
gadchiroli हा अतिसंवेदनशील मतदारसंघ आहे आणि जो gadchiroli मध्ये चिमूर आणि हा सगळा परिसर आहे तो नक्षलवाद्यांच्या दबावाखाली आहे. त्या पद्धतीने अतिसंवेदनशील असल्यामुळे मतदान केंद्रावर सुरक्षा व्यवस्था कडक तैनात करण्यात आली होती आणि सकाळी 7 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत हे मतदान सुरळीतपणे पार पडलं. पण आता जी घटना घडलेली आहे ती महत्त्वाची आहे आणि ती घटना म्हणजे नक्षलवाद्यांनी आता गोळीबार केलेला आहे. जे सुरक्षा रक्षक मतदान केंद्रावर ती सुरक्षा यंत्रणाची चोख आपली कर्तव्य बजावत असताना, इरफान, नेमकी काय घटना आहे, कशा पद्धतीने नक्षलवाद्यांनी गोळीबार केलाय?
तर खरंच माओवादी म्हणजे आचारसंहिता जेव्हा लागू झाली तेव्हापासूनच एक माओवादी बहिष्कार करत होते आणि या बहिष्काराला घेऊन माओवादी म्हणजे एक 2 दिवसा अगोदर छत्तीसगडमध्ये घटना केली, नंतर काल gadchiroli जिल्ह्यातील एटापल्ली तालुक्यात एक घटना झाली आणि आज polling पार्टी परत येताना gadchiroli जिल्ह्यातील जे एटापल्ली तालुका आहे तर एटापल्ली तालुक्यातील पुसनागुंडी गाव आहे, तर या गावात म्हणजे polling पार्टी परत येत होती तर एक भूसुरुंग स्फोट घडवला, त्यात नक्षलविरोधी पोलीस पथकाचे 3 जवान जखमी आहेत आणि त्यांना हेलिकॉप्टरद्वारे gadchiroli ला आणत आहेत. आणि दुसरी एक घटना आहे की म्हणजे gadchiroli जिल्ह्यातील धानोरा तालुका आहे, तिथे CRPF camp होता आणि ते कॅम्पची तुकडी म्हणजे polling पार्टीला आणण्यासाठी जात होती, तर या CRPF टीमवर गोळीबार करण्यात आला, यात एक CRPFचा जवान जखमी आहे.
ही जी घटना घडते, नक्षलवाद्यांचे जे हल्ले होत आहेत ती किती मोठे आहेत आणि कशा पद्धतीने पुढची घटना घडू नये म्हणून ज्या पद्धतीने सुरक्षा यंत्रणा काम करते.
तर हे बघा की म्हणजे gadchiroli जे क्षेत्र आहे ते छत्तीसगड किंवा तेलंगणाच्या सीमावर्ती भागात आहे, तर इथे जे घटना घडवतात माओवादी ते छत्तीसगड जंगलात शरण घेतात आणि छत्तीसगड जे भाग आहे सुकमा म्हणा किंवा बिजापूर, नारायणपूर या क्षेत्रात मोठ्या संख्येत माओवादी राहतात आणि माओवाद्यांनी एक बहिष्कार केला होता, नंतर माओवादी कुठे ना कुठे घटना घडवून नाही का एक म्हणजे दहशतीचे वातावरण जे निर्माण करण्याचे काम करीत आहेत आणि यासाठी पोलीस प्रशासन सज्ज होते, परंतु जे CRPF तुकडी किंवा जे नक्षलविरोधी पोलीस पथक होते तर एक कच्च्या मार्गाने जात असतात, तर जात असताना म्हणजे अंबुश किंवा जे भूसुरुंग स्फोट आहे ते स्फोट म्हणजे प्रेशर कुकरच्या डब्यात ठेवून नाही का ते जमिनीमध्ये गाडतात आणि हे बाईक किंवा दुचाकी किंवा चारचाकी म्हणजे त्या प्रेशर कुकरवर गेली तर ते भूसुरुंग स्फोट होतो.
आणि आता 57% मतदान झालेलं आहे आणि या आटापट्टी असू दे किंवा इतर ठिकाणी जे नक्षल प्रभावित मतदारसंघ आहेत तिथे कशा पद्धतीचं मतदान झालं आणि याच्यावर काय परिणाम नेमका कसा झाला?
तर हे बघा की gadchiroli चिमूर जे क्षेत्र आहे त्यात 6 विधानसभा क्षेत्र येतात, तर त्यात gadchiroli, आरमोरी, आमगाव आणि अहेरी हे 4 विधानसभा क्षेत्र जे आहेत ते अतिसंवेदनशील व नक्षलग्रस्त भाग आहेत. तर यात जे अतिदुर्गम मतदान केंद्र आहे तर तिथे जे मतदान झालेलं आहे त्यांची टक्केवारी अजूनपर्यंत आलेली नाही आणि याच्यात जे 57% मतदान झाला याच्यात काही ना काही वाढ होऊ शकते. आणि दुसरी चिमूर आणि ब्रह्मपुरी इथे सकाळी 7 वाजेपासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान सुरू आहे, तर याच्यात नक्कीच टक्केवारी वाढेल.
आणि ज्या पद्धतीने इथे जी लढत आहे काँग्रेस आणि भाजपची ती कशा पद्धतीने दिसते आणि त्याला कशा पद्धतीने ज्या इतर पक्ष
हेमंत, थोडं तुम्हाला थांबवतोय यावेळेस, तुमच्याकडून आम्ही अधिक माहिती घेणार.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.